नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जयराम स्वामी वडगाव या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेत आणि त्यांचे पैरे काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. चा बिरकिट पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. किती वेळ गटाला आहे काय?
सहाव्या गटात.
सहाव्या गटात. चालतंय दादा.
नमस्ते.
शंभू दादा काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात? कसं काय?
आज आलो टायगर घेऊन आलो.
टायगर आलाय मित्रांनो. सुपनेचा सुपणे वाघावचं.
नाही, वाघाव वाघाव पुणे.
बर बर. आज टिटविल नाही आणलंच?
टिटवी नाही, टिटवी उद्या पाहणार आपण.
बर बर बर. आज कुणासोबत आहे पायऱ्या?
आज खानापूरकरांचा सरदार आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, दहेगावचा मथुर पण आलाय बघा या वडगाव जयराम स्वामी या मैदानामध्ये. अं, आज कोणासोबत आहे नियोजन काय? बर बर, चालतंय. बेलवडेचा बावऱ्या पण आलाय आणि शिवा पण दाखल झालाय बघा. कडेपूरचा वजीर पण आलाय बघा या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
आज हिंगळ हिंगळवाडीचा आला लखन.
लखन सोबत पळणार आहे. शिरवडेकरांचा संग्राम पण आलाय. दादा नमस्कार. आज काय कोणासोबत आहे नियोजन कसं काय?
गुरसाळाचा हरण्या.
बर, रावण आहे का?
रावण.
पाहिले का जोडी यापूर्वी? पहिल्यांदा पाहिले का जोडी म्हटलं यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. कुठल्या खांदी पळतो बैल आपला?
हा दुई खांदी आत.
दोन्ही खांदी पळतो का? बर, चालतंय दादा, शुभेच्छा. तेवढ्याचा सोन्या पण आलाय बघा. जवळकरांचा गरुड्या पण आलाय या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
हा,
गाव कोणतं?
कनेर.
कनेरखेड. कोणता बैल आणलाय आज काय?
सुंदर आणलाय.
सुंदर आलाय मित्रांनो. गाव कुठलं आहे बैलाचं का?
बैलाचं गाव पुरंदावडे.
बर बर. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
आज वडगावचा वाशा.
बर, चालतंय, चला. मित्रांनो, मोहिते वडगावचा वशा पण आलाय बघा या जयराम स्वामी मैदानामध्ये. आता शिवगडचा लक्ष पण आलाय बघा या मैदानामध्ये. रक्साईचा नंद्या पण आलाय बघा. पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पण दाखल झालाय बघा या मैदानामध्ये. आणि पलीकडचं वशा. दोन्ही काय घरचीच आहेत का? बर, आज घरची गाडी पळणार. कुठल्या मैदानात केलंय काय म्हणजे पळावले का?
पळावली आधी एका मैदानात पळावली.
बर
ह्या मैदानात गेल्या वर्षी एक नंबर आहे पक्षाचा.
बर बर बर. आज काय अपेक्षा काय जोडी घरची?
हो, आता घरची गाडी काय
बर बर. किती वेळ गटात निघाली काय?
नाही निघाली.
नाही निघाली. चालतंय दादा. सुकर भाऊ. गाव कोण तुमचं? वाघेरी. कोणता बैल आणलाय आज?
नाही आणला.
मैबे आला मित्रांनो वाघेरीचा. आणि ह्याचं नाव काय? वजीर. वा वाघेरीचीच आहेत का दोन्ही?
नाही, किंवा भरोसा आणि
उमरतच आहे. बर बर. आज कसं काय नियोजन काय?
झालं आपलं ते सम्राटला.
बर, एकत्र पळणार आहेत का? चालतंय, चल शुभेच्छा. वाकेश्वरचा एक्का पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे दादा नियोजन?
आज आहे लक्ष.
कुठलं?
बर बर. पाहिली का जोडी यापूर्वी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. आता काय पळायला चाललाय का काय?
हो, गाडी आहे.
किती वेळ गटात आहे? बर, चालतंय दादा, शुभे. मित्रांनो, मोठीचा मण्याभाई पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. आपशिंगचा राहुल्या पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. मित्रांनो, शंकर पण दाखल झालाय बघा या मैदानामध्ये. मित्रांनो, कासेगावचा पक्ष पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे पक्ष काय? महाराज. कुठला आहे?
रेठरे खुर्द.
रेठरे खुर्द. पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही, आता पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन झाले. चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, चरेगावचं करंट आणि भारत सुद्धा दाखल झालेत बघा या वडगाव स्वामी मैदानामध्ये. आज कोणासोबत आहेत? घरची गाडी पळणार आहेत. शुभेच्छा दादा. काय म्हणताय, आज लक्ष्मणरावला आणले?
हो, आणलाय.
मित्रांनो, कलेडोनचा लक्ष्मणराव पण आलाय बघा आज. अं, दुसरा कुठला आहे ह्याचं नाव काय?
माऊली.
माऊली. घरची गाडी पळणार आहे का कसं काय नियोजन?
हो, घरची गाडी पळणार सुंदर आणि लक्ष्मण.
बर बर. सुंदर कुठं पलीकडे बांधले?
ती ती गाडी घातली.
बर बर बर. पाहिली का जोडी यापूर्वी?
नाही, आता अजून चितवील.
प- बर बर. काय म्हणताय, कसं वाटतंय? फाटी वगैरे बघितली का नाही? व्यवस्थित आहे. आणि गावच्या शेजारचं मैदान मैदान असलं की नाराज नाही करत लक्ष्मणराव कधी.
नाही नाही, कधी नाराज करत नाही.
हा?
म्हणजे त्यानं आजपर्यंत कधीच नाराज केलं नाही तेव्हा आम्ही कधी आम्हाला नाराजच केलं नाही कधी त्यानं.
जाईल. बर बर. कलेडोनचं नाव महाराष्ट्रभर केलंय.
अहो, अख्खं भारतभर झाले महाराज.
चालतंय, चला शुभेच्छा. शाळगावचा पक्ष पण दाखल झाला बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय? बावरे आला. मित्रांनो, आज कुणासोबत आहे पायरा वगैरे काय?
राजू शेठ जवळकरांचा हरण्या.
राजू शेठ जवळेकर यांच्या हरण्यासोबत पळणार आहे. आज नियोजन जोरात केलंय.
हो,
आ, गटात किती वेळ निघाले का नाही अजून?
नाही अजून गाडी.
नाही काय? चालतंय दादा, शुभेच्छा. नमस्कार भाई, गाव कोणतं तुमचं? सैदापूर. कोणता बैल आणलाय आज? रायफल आलाय मित्रांनो सैदापूरचा. आणि ह्याचं नाव काय? नांद्या का? आज एकत्र पळणार आहेत का? बर, गावची गाडी. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत पण दाखल झाला बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. आणि अं, हा नवीन नवीनच आहे ना? आत्ताच घेतलं? जुनाच आहे का? बरं बरं. छोटा भारत पण आलाय. महाबली नाव आहे ना? बरं. आज कसं काय नियोजन भारतचं?
आहे, चांगला नियोजन.
चांगलं आहे का? बरं. आज तावत दिसतंय एकदम चांगलं. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, गोरेगाव वांगीचा नंद्या पण आलाय. आणेवाडीचा पक्ष पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. वेळूचा शंभू पण आलाय बघा. आज कोणासोबत आहे? घरची गाडी पळणार आहे. चालतंय, चला. ट्रे खुर्दाचा रायफल आणि शंभू पण आलाय बघा. नमस्कार भाई, अं, गाव कोणतं तुमचं?
मसूर. कोणतं बैल आणलंय आज?
सर्जा.
सर्जा आलाय मित्रांनो मसूरचं. आज कोणासोबत पळणार आहे काय?
रुबाब पलीकडे.
पलीकडच्या रुबाब.
कोणेगाव.
रुबाब गाव कुठलं? पुणे गावचं. बरं, कसं नियोजन झालं काय? पायरा वगैरे झालेला काय यापूर्वी?
हा, पहिला जाईल.
यापूर्वी झालाय काय?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच झालाय. चालतंय. मित्रांनो, किवळचा सुंदर पण आलाय बघा या जयराम स्वामी वय- वडगाव मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे?
हरण्या लेंगऱ्या.
लेंगरेच्या हरण्यासोबत पळणार आहे. चालतंय दादा, शुभेच्छा. वजीर पण आलाय मित्रांनो.